नमस्कार, मी आशुतोष टिळक आणि आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार आपल्या सगळ्यांचे लाडके जेरोम काका पॉवेल यांनी त्यांच्या F O M C मध्ये, फेडरल ओपन मार्केट कमिशनच्या त्या सगळ्या मीटिंगमध्ये त्यांनी जे काय निर्णय घेतले, त्यांनी जे काय डिसिजन घेतले असं मी म्हणू शकतो, त्या डिसिजनमध्ये त्यांच्या असं सगळं आलं हायलाइटेड, असं सगळं झालं की गोष्टी त्यांच्या त्यांनी बदलल्या आणि काही गोष्टी त्यांनी चेंज करवल्या. त्या सगळ्यामधलं हे हायलाइट मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. Recent indicators suggest that economic activity has continued to expand at a solid pace, job gains have slowed, and the unemployment rate has moved but remains low. Inflation has made further progress towards the committee's two percent objective but remains somewhat elevated. म्हणजे असं म्हणायचं त्याला की अडीच टक्क्याच्या आसपास त्याचा तो जो काय इन्फ्लेशनचा आहे त्यांचा तो पीसीई किंवा त्यांचा लाडका कोर पीसीई त्याला ते म्हणतात, कोर पीसीई हायलाइट होतो, तो अडीच टक्क्याच्या आसपास आहे, तीन टक्क्याच्या खालती तो आला, परंतु ते मॅनेजेबल आहे असं वाटल्याने त्यांनी फिफ्टी बेसिस पॉईंटची हिंमत केली. Committee seeks to achieve maximum unemployment, employment, inflation at the rate of two percent over the longer run. The committee has gained greater confidence that inflation is moving sustainably towards two percent and judges that the risk to achieving its employment and inflation goals are roughly in balance. The economic outlook is uncertain. हे वाक्य कायम असतं आणि एकदम साध्या भाषेत सांगतो की economic outlook will always be uncertain. तुम्हाला काहीही माहीत नसणार आहे की उद्या उठून भविष्यात काय होणार आहे. कुठल्या तरी एका राष्ट्राध्यक्षाचं डोकं फिरून तो हातात तलवार विलवार घेऊन दुसऱ्या देशाच्या अगेन्स्ट युद्ध लागेल. तुम्हाला कुठलाही काही अंदाज नसतो की उद्या पाकिस्तान हा जगातला चौथ्या नंबरचा सगळ्यात मोठा तेलसाठा असलेला देश होईल, याची कुठलीही काही अंदाज नसताना या गोष्टी करतात. In the light of the progress on inflation and the balance of risk, the committee decided to lower the target range for the federal funds rate by half percentage point to Four point three four म्हणजे चार पॉईंट पंच्याहत्तर ते पाच जे होतं ते आधी सव्वा पाच ते साडेपाच असं होतं, ते आता अर्ध्या टक्क्याने घटल्यामुळे फेडरल फंडचा एक जो रेंज ते कायम देतात त्यांच्या भाषेमध्ये, in considering additional adjustment to the target range for the federal funds rate, the committee will carefully assess incoming data and evolving outlook and the balance of risk. The committee will continue reducing its holdings of treasury securities and agency debt and agency mortgage-backed security. The committee is strongly committed to supporting maximum employment and returning inflation. हे जे शेवटचं वाक्य आहे ना, ते मला असं थोडंसं हायलाइटेड वाटतं आहे, कारण अर्धा टक्का केलेला आहे, अर्ध्या टक्क्याने यांचे व्याजदर त्यांनी घटवले आहेत. कुठेतरी इनडायरेक्टली त्यांना हे मान्य करावं लागलेलं आहे की ऑगस्ट मध्येच करायला पाहिजे, जुलै ऑगस्ट मध्येच हे करायला पाहिजे होतं, आम्ही लेट झालो असं त्यांचं जे म्हणणं तयार झालं होतं, त्यांच्या भाषणांमधून ज्या गोष्टी हायलाइट व्हायला लागल्या होत्या याची कबुली कुठेतरी इनडायरेक्टली दिली आहे असं म्हणता येईल अशी परिस्थिती आहे. In assessing the appropriate stance of monetary policy, the committee will continue to monitor implications of incoming information for the economic outlook. The committee would be prepared आणि इतर सगळ्या गोष्टी याच्यामध्ये एक जे अजून हायलाइट झालेलं आहे त्यांच्या सगळ्या याच्यामध्ये इन्फॉर्मेशन, आणि याच्यामध्ये एक गोष्ट हायलाइट यांची होते, त्याला थोडंसं अजून एक गोष्ट आपण वाचूया. फेडरल ओपन मार्केट कमिशन, मला असं वाटतं थोड्या वेळामध्ये जेरोम पॉवेल बोलायला सुरुवात करतील. आणि आत्ताच्या युट्यूब लाईव्ह मध्ये मला असं वाटतं की जेरोम पॉवेलनी इनडायरेक्टली ऍक्सेप्ट केलेलं आहे की कुठेतरी लेट झालेलं आहे आम्हाला आणि इन्फ्लेशन हे ऑलरेडी टार्गेटमध्ये यायला लागलं. आणि त्यामुळे मी जे एक गमतीशीर वाक्य तयार काही केलं ते एक पॅरेग्राफ की दोन हजार एकोणावीस हे नॉर्मल वर्ष होतं, दोन हजार एकोणावीस हे कोरोनाचं वर्ष होतं, दोन हजार एकवीस हे महागाईचं वर्ष होतं, ज्याला inflation is transitory, inflation is transitory म्हणून सोडून दिलं गेलं. सॉरी, दोन हजार एकवीस हे लशींचं वर्ष होतं म्हणून दोन हजार बावीस हे महागाईचं वर्ष झालं. त्याच्याकडे थोडेफार दुर्लक्ष करता करता दोन हजार तेवीस मध्ये महागाई कंट्रोलच्या बाहेर जाते म्हणून धाड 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 मोठ्या प्रमाणावर व्याजदर वाढवले गेले. दोन हजार चोवीस मध्ये खरं तर व्याजाची दर कपात जोराने होण्याची शक्यता जी होती ती सुरुवात झाली आहे. आणि दोन हजार चोवीसच्या कॅलेंडर इयरमध्ये अजून एक कपात आहे असं मला जे अनेक जण ऐकतायत, मी जे ब्लुमबर्गचे स्टेटमेंट ऐकतो आहे ते हायलाइट हे करतायत की कुठेतरी याच्यामध्ये या गोष्टी होतील. आणि मला असं वाटतं की व्हायला पाहिजे. हे खरं तर त्यांनी थोडासा लेट केला असं माझं फार फार प्रेमाने म्हणणं आहे की हा लेट झाला आहे असं माझं म्हणणं आहे की लेट झाला, व्हायला पाहिजे होतं खरं तर ते आधीच व्हायला पाहिजे होतं. आणि बघावं लागेल, एकूणच या सगळ्या परिस्थितीकडे लक्ष ठेवावं लागेल. आत्तापुरतं तरी थांबूया आणि जेरोम पॉवेल यांच्या भाषण ऐकूया आणि बघूया नेमकं त्यांचं म्हणणं काय.